नमस्कार मंडळी, Priya's Magical Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवते पावभाजी. सर्व भाज्या व्यवस्थित धुवून चिरून घेतल्या आहे. आता आपण कुकरमध्ये उकडून घेऊया. कुकर घेतला आहे, त्याच्यामध्ये फ्लावर टाकूया. एक वाटी फ्लावर आहे. 2 कांदे घेतले, उभे चिरून घेतले, ते पण उकडून घ्यायचे. एक छोटासा बीट घेतलाय, बीट कमीच टाका. त्यानंतर एक वाटीभर शिमला मिरची आहे, एक गाजर घेतलाय, पाव वाटी वाटाणे घेतलेत, 5 बटाटे घेतले, कापून टाकते मी ते. 1 चमचा मीठ टाकला आहे, 1 चमचा पावभाजी मसाला टाकला आहे, त्याच्यामुळे खूप छान चव येते पावभाजीला. नंतर आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपल्याला आता 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता आपल्याला कढईमध्ये पावभाजीची फोडणी करून घ्यायची आहे. त्यासाठी मी कढई ठेवली तापण्यासाठी, त्यामध्ये तेल टाकलं आहे. तेल तापल्यावरती कांदा टाकायचा आपल्याला, 1 वाटी कांदा आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला. त्याच्यानंतर आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. मी कांदा टाकल्यानंतर टाकली आहे कारण ती जळू नये म्हणून. आधी टाकली तर आलं जळण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे थोडासा कडवटपणा येतो भाजीला, म्हणून कांदा टाकल्याच्या नंतर टाकली आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला टोमॅटो टाकायचे, अर्धी वाटी टोमॅटो आहे, व्यवस्थित परतून घ्यायचे. आता आपल्याला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. शिजण्यासाठी पटकन म्हणून मी मीठ टाकते, चवीनुसार बेतानीच टाकायचे कारण आपण ऑलरेडी आधी टाकलं आहे मीठ. मिक्स करून घेऊया. तोपर्यंत आपण भाज्या स्मॅश करून घेऊ. भाज्या शिजल्या आपल्या व्यवस्थित, पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता आपल्या स्मॅशरच्या साहाय्याने व्यवस्थित भाज्या स्मॅश करून घ्यायच्या आहे.
कांदा टोमॅटो व्यवस्थित परतला आता आपला. त्याच्यामध्ये आपण मसाले टाकूया. 2 चमचे लाल तिखट टाकलं आहे आणि 2 चमचे पावभाजी मसाला टाकला आहे. तुमच्याकडे जो असेल तर कोणत्याही कंपनीचा वापरू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला. मिक्स झालं आहे. आता आपण उकडून स्मॅश केलेल्या भाज्या होत्या त्या त्याच्यामध्ये टाकूया. बीटमुळे खूप छान रंग येतो, बीट नक्कीच टाका. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. भाज्या शिजवताना जे पाणी वापरले आपल्याला तेच आपल्याला आवश्यकतेनुसार टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जितकं पाणी आवश्यक असेल तेवढं टाकायचं, घट्ट पातळ बघून. आपली पावभाजी तयार झाली. आता मी थोडंसं तूप टाकते, तुम्हाला वाटलं तर बटर टाकू शकता. वरतून मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर टाकून घेऊया. पाव आता भाजून घेऊया. त्यासाठी मी तवा ठेवला आहे तापण्यासाठी, त्यावर थोडंसं तूप टाकते. त्याच्यामध्ये टाकते थोडीशी कोथिंबीर, थोडासा पावभाजी मसाला आणि आपण जी भाजी बनवली होती ती टाकते थोडीशी. मिक्स करून घ्यायचे. पाव मधोमध कापून घेतले होते ते आता त्याच्यावरती ठेवून आपल्याला व्यवस्थित सगळ्या बाजूंनी भाजून घ्यायचे. अशा प्रकारे आपले पाव भाजून झाले. आता आपण पावभाजीबरोबर सर्व करूया. अशा प्रकारे आपली हॉटेलसारखी चमचमीत पावभाजी तयार झाली आहे. पाव आहे, सोबत मस्त वाफावलेली भाजी आहे, कांदा, लिंबू, कोथिंबीर, अशी मस्त भाजी नक्कीच बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह नवीन व्हिडिओमध्ये.